मुंबईत शनिवारी रात्री पोलिसांचं ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आलं. या कारवाईमध्ये एकशे ब्याण्णव ठिकाणी नाकाबंदी करून सात हजार दोनशे पस्तीस वाहनांची तपासणी करण्यात आली. पहलगाम हल्ल्यानंतर सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांनी हे ऑपरेशन राबवलं. विद्याविहार ते मुलुंड दरम्यान रेल्वे ट्रॅकजवळ असणाऱ्या दोनशे झाडांच्या फांद्यांची छाटणी करण्यात आली आहे. पावसाळ्यात तसंच वादळी वाऱ्यात रेल्वे ट्रॅक शेजारील झाडं पडणं, फांद्या तुटणं अशा घटना घडत असतात आणि त्यामुळे खबरदारी म्हणून फांद्यांची छाटणी करण्यात आली. भायखळा इथल्या राणीच्या बागेतील पेंग्विनच्या जोडांना आणखी तीन पिल्लं झाली आहेत आणि यामध्ये दोन नर आणि एक मादी आहे. राणीच्या बागेतील पेंग्विनची संख्या आता एकवीस वर पोहोचली आहे. दक्षिण मुंबईतील कुपरेज मैदानात लहान मुलांसाठी हॉर्स कॅरो कॅरोसेल तयार करण्यात येणार आहे. मात्र या प्रकल्पाला प्रतिसाद मिळाला नाहीये. त्यामुळे या प्रकल्पासाठी महापालिकेनं निधीची तरतूद करावी अशी मागणी भाजपचे कुलाबामधील माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर यांनी केली आहे. भिवंडी तालुक्यातील सांगाव ते सावरोली रस्त्यावर रस्ता पूर्ण होण्याआधीच भेगा पडल्यात. रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याचं नागरिकांचा आरोप आहे. ठेकेदारांना शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा निधीचा अपहार केल्याचा आरोप होतोय. नवी मुंबई एपीएमसी मधील व्यापाऱ्यांना गोदामासाठी दिलेला भूखंड सिडकोनं रद्द केलाय. त्यामुळे व्यापारी आक्रमक झाले. तसंच हा भूखंड बेकायदेशीरपणे प्रक्रिया राबवून सिडकोनं रद्द केल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केलाय. त्यामुळे न्याय न मिळाल्यास येत्या एकोणतीस एप्रिलपासून आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. उल्हासनगरमध्ये पोलीस असल्याचं सांगून एका व्यक्तीला भर रस्त्यात लुटलंय. आपण पोलीस असल्याचं सांगून तीन आरोपींना या व्यक्तीला रिक्षात बसवलं आणि त्यांच्या खिशातून साडेतीन हजार रुपये लंपास केले. ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली. या प्रकरणी आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. उल्हासनगरच्या कॅम्प तीन मधील पंजाबी कॉलनीत एका ट्रकला अचानक आग लागली. या आगीमुळे ट्रकमधील माल जळून खाक झाला. या आगीच्या झळा जवळील इमारतीच्या बाल्कनीमध्येही पोहोचल्यानं मोठं नुकसान झालेलं आहे. बदलापूरमध्ये भाजपच्या पक्ष संघटनेत खांदेपालट झालाय. किरण भोईर, रमेश सोळसे आणि विराज देशमुख यांची बदलापूरच्या पूर्व, पश्चिम आणि ग्रामीण मंडळ अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सांगलीच्या मिरजमध्ये दिव्यांग आनंद मेळावा पार पडला. यशस्वी रुग्णालय ट्रस्टच्या माध्यमातून चारशेहून अधिक कर्णबधीर मुलांवर शस्त्रक्रिया करण्यात आली. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्हीसीद्वारे उद्घाटन करत मुलांना मार्गदर्शन केले. रायगडमधील ज्या ठिकाणी टँकरची मागणी होईल त्या ठिकाणी चोवीस तासांच्या आत टँकरनं पाणीपुरवठा करण्याचे आदेश देण्यात आले. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी संबंधित यंत्रणांना हे आदेश दिलेत. तसंच नागरिकांना पाणी कमी पडणार नाही याची दक्षता घेण्याचेही निर्देश देण्यात आले. रायगडच्या अलिबागमध्ये मुस्लिम बांधवांकडून निषेध रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये पहलगाममधील दहशतवाद्यांच्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला. तसंच पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. नाशिकच्या सटाण्यात पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ मुस्लिम समाजानं मेणबत्ती मोर्चा काढला. जामा मशिदीपासून शिवतीर्थपर्यंत काढलेल्या मोर्चामध्ये पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या आणि यावेळी मुस्लिम बांधवांनी मृत पर्यटकांना श्रद्धांजली देखील वाहिली. फ्रान्समधील आयफेल टॉवरसमोर भारतीयांकडून आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात जम्मू काश्मीरच्या पहलगाममधील दहशतवाद्यांच्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला. तसंच या आंदोलनात मोठ्या प्रमाणात फ्रान्समधील भारतीय नागरिक आणि फ्रेंच नागरिकही सहभागी झाले.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजानं आज काल सटाणा बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला सटाणाकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. नागरिकांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. शिवतीर्थापासून या मोर्चाला सुरुवात झाली. दहशतवाद्यांना पकडून फासावर लटकवा अशी मागणी या आंदोलकांनी केली आहे. पुण्यात सकल हिंदू समाजानं हिंदू रक्षा मोर्चाचं आयोजन केलंय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ हिंदू समाज आज रस्त्यावर उतरला. पुण्यातील दगडूशेठ मंदिरापासून ते फडके हाऊस चौकापर्यंत ही रॅली काढण्यात आली आणि यावेळी पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. पहलगाम हल्ल्यानंतर पुण्यातील काश्मीरी विद्यार्थ्यांना सोशल मीडियावरून धमक्या देण्यात आल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे आणि या संदर्भात विद्यार्थ्यांनी पुणे पोलिसांकडे धाव घेतली आहे. महाराष्ट्र आणि काश्मीरचा वेगळं नातं खराब होऊ नये, आम्हाला संरक्षण द्या, आम्हाला महाराष्ट्रात सेफ वाटू द्या अशी मागणी पुण्यातील काश्मीरी विद्यार्थ्यांनी केली आहे. एमआयएमचे असदुद्दीन ओवैसींनी पाकिस्तानला इशारा दिलाय. तुमच्या सरकारचं बजेट आमच्या संरक्षण खात्या एवढं आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला इशारा देणं बंद करा असं ओवैसींनी पाकिस्तानला ठणकावलेलं आहे. पाकिस्तानला असा धडा शिकवा की पुन्हा ते भारताकडे बघणार नाही असं ओवैसी म्हणाले. पाकिस्तान साधा टायर बनवू शकत नाही असंही ओवैसींनी टीका केली आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर बैठक गृह मंत्रालयामध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला बीएसएफचे महासंचालक दलजीत सिंग चौधरी यांनी उपस्थिती लावली. चलो काश्मीरचं आवाहन करत अभिनेता अतुल कुलकर्णी पहलगाममध्ये पोहोचलेला आहे. भ्याड हल्ले करून काश्मीरमध्ये पर्यटकांनी येऊ नये हा संदेश दहशतवादी घेऊ पाहतायत. मात्र काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक आहे, त्यामुळे काश्मीरमध्ये नागरिकांनी गेलं पाहिजे अशी आग्रही भूमिका अतुल कुलकर्णी यांनी मांडली आहे. ब्राझीलमध्ये तीस एप्रिलला ब्रिक्स परिषदेचं आयोजन करण्यात आलं. मात्र या परिषदेला भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल उपस्थित राहणार नाहीत. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये भारतीय ब्रिक्स शेर्पा बैठकीमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करतील. सीडीएस अनिल चौहान संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या घरी दाखल झाले होते. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर चौहान यांनी राजनाथ सिंहांची भेट घेतली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानवर कारवाई करण्याची मागणी सर्व स्तरातून होतीये. मात्र पाकिस्तानवर कारवाई करण्याची इच्छाशक्ती सरकारमध्ये नसल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. सिंधू करार स्थगित करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला, मात्र पाकिस्तानला दिलेल्या पत्रात मात्र कुठेही सिंधूचं पाणी बंद करण्याचा उल्लेख केला नसल्याचा दावा प्रकाश आंबेडकर यांच्याकडून करण्यात आला आहे. लंडनमधील पाकिस्तानच्या उच्चायुक्तालयाची उच्चायुक्तालयाची तोडफोड करण्यात आलेली आहे. तोडफोडीमध्ये इमारतीच्या काचा फुटल्यात. या प्रकरणी एका हल्लेखोराला अटक करण्यात आलेली आहे. पहलगाममध्ये सत्तावीस पर्यटकांचा जीव घेणाऱ्या दहशतवाद्यांची उलटी गिनती सुरू झाली आहे. दहशतवाद्यांचा शोध घेऊन त्यांचा हिशोब चुकता केला जात आहे असं म्हटलं जातंय. गेल्या तीन दिवसांमध्ये नऊ दहशतवाद्यांचं घर हे उद्ध्वस्त करण्यात आलंय. शोपियानमध्ये लष्कर ए तोयबाचा दहशतवादी मोहम्मद शफीचं घर देखील जमीनदोस्त करण्यात आलंय. शफी हा दोन हजार चोवीस पासून लष्कर ए तोयबासोबत काम करतोय. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाला. भारतीय हवाई दलानं युद्धाची तयारी सुरू केली आहे. तसंच सरावही केलेला केला जातोय. हवाई दलानं अरबी समुद्रामध्ये क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे. क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करणारं व्हिडिओ आता समोर आलेले आहेत आणि हे व्हिडिओ पाहून पाकिस्तानला धडकी भरणार आहे.
रस्त्यांच्या कामासाठी खासदार सुप्रिया सुळे आक्रमक झाल्यात. त्यांनी पुण्यामध्ये मूकमोर्चा काढला. रस्त्याची कामं करण्यासाठी त्यांनी नागरिकांसोबत बावधन मार्केट यार्डमध्ये मूकमोर्चा काढला. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने राबवल्या जाणाऱ्या नदी सुधार प्रकल्पाला विरोध करण्यासाठी शेकडो पर्यावरण प्रेमी रस्त्यावर उतरले. प्रकल्पाला विरोध करण्यासाठी शंभरहून अधिक संघटनांनी लॉंग मार्च काढलाय. दरम्यान विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी आंदोलकांची भेट घेतली आणि नदी सुधार प्रकल्पाच्या कामाची पाहणी केली आहे. मुक्ताईनगर इथे शेतकरी आणि पोलीस यांच्यामध्ये संघर्ष पेटलाय. इंदूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गाचं काम हे शेतकऱ्यांनी बंद पाडलं. शेतकऱ्यांचे आंदोलन चिरडण्यासाठी महामार्गावर आंदोलनस्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाला. तर शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी एकमेकांचे कट्टर विरोधक मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील आणि एकनाथ खडसे पहिल्यांदाच समोरासमोर आल्याचं पाहायला मिळालं. एप्रिल महिना सुरू झाल्यापासून परभणी जिल्ह्यातील तापमान चाळीस अंश सेल्सिअसपेक्षाही अधिक आहे. तर दोन दिवसांपूर्वीच तापमानानं त्रेचाळीस गाठलेली होती. वाढत्या तापमानामुळे नागरिकांच्या अंगाची लाही लाही होत असल्यानं मुलं पोहण्याला पसंती देत आहेत. वाढत्या उकाड्यापासून बचाव करण्यासाठी मुलांनी ओढ्याच्या पाण्यामध्ये उड्या मारल्या. सांगली शहरामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. मिरज आणि सांगली शहरासह परिसरामध्ये जोरदार पाऊस झालाय. पावसामुळे ऊसाचं मोठं नुकसान झालंय. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण होतं आणि पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या सांगलीकरांना दिलासा मिळाला. भंडारा जिल्ह्यात सायंकाळच्या सुमाराला अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे आणि यामुळे हवेत गारवा निर्माण होऊन नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. हवामान विभागानं अंदाज वर्तवल्यानुसार जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस बरसला. बेकायदा पार्किंगबाबत जनजागृती करा अशा सूचना हायकोर्टानं ज्येष्ठ नागरिकांना केल्यात. ज्येष्ठ नागरिकांना तक्रार करण्याची सवयच असते, ते यंत्रणेच्या विरोधातच असतात. पार्किंग समस्यांवर अधिकाऱ्यांकडे बोट दाखवण्यापेक्षा समस्येवर उपाय शोधा असा सल्ला कोर्टानं ज्येष्ठ नागरिकांना दिला. मुंबईतील भांडूपमध्ये महावितरणकडून स्मार्ट मीटर वीज मीटर बसवण्यात येत आहेत. आतापर्यंत एकूण ब्याण्णव हजार सहाशे पंधरा ग्राहकांनी स्मार्ट मीटर बसवल्याचा दावा महावितरणनं केलाय. स्मार्ट मीटरमुळे रीडिंग ऑटोमॅटिक होत असल्यानं ग्राहकांना अचूक वेळेवर बिलं मिळत असल्याचाही महावितरणचा दावा आहे. गेल्या आर्थिक वर्षात एमएमआरडीएला प्रवासी भाड्याव्यतिरिक्त दोनशे बावीस कोटी रुपयांचं उत्पन्न मिळाले. गेल्या वर्षीच्या बेचाळीस पूर्णांक पाच कोटी या उत्पन्नात यंदा थेट एकशे सत्याऐंशी टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे बळकट मेट्रो व्यवस्था उभारण्याच्या दिशेनं एमएमआरडीएनं नवं पाऊल टाकलंय. पावसाळ्यापूर्व कामं करण्यासाठी पुण्यातील रस्ते काही काळ बंद ठेवण्याची परवानगी महापालिका प्रशासनाला मिळाली आहे. वाहतूक पोलिसांनी एकसष्ट ठिकाणी कामे करण्याची परवानगी दिली आहे. या ठिकाणी यावेळी पुण्यातील रस्ते बंद असतील. आगामी पावसाळ्यात मीरा भाईंदर शहराची परिस्थिती बिघडू नये म्हणून महापालिका आयुक्तांकडून मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेण्यात आलाय आणि यावेळी सर्व विभागांना आवश्यक कामांच्या सूचनाही देण्यात आल्या असून आपत्ती व्यवस्थापन कक्षाचीही निर्मिती करण्यात येणार आहे. ठाण्यातील श्री प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेनं श्रीनगरमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. जवळपास शंभरहून अधिक लोकांनी रक्तदान केलं. गडचिरोली जिल्ह्यात मलेरिया निर्मूलनासाठी विशेष टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे. या टास्क फोर्सला पुढील तीन वर्षांमध्ये मलेरिया निर्मूलनाचं उद्दिष्ट गाठायचंय आणि त्यासाठी निधी उपलब्ध करणार असल्याचं आश्वासन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिलंय.
अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणाच्या तपासासाठी कागदपत्र सीआयडीनं एस एसआयटीकडे सुपूर्द केली आहेत. एसआयटी याचा अभ्यास करून पुढील तपास करणार आहे अशी माहिती एका अधिकाऱ्यानं दिली आहे. दरम्यान सात एप्रिलला हायकोर्टानं तपासाची कागदपत्र एसआयटीला देण्याचे निर्देश सीआयडीला दिले होते. यवतमाळच्या पुसद शहरात बोगस जन्म मृत्यू दाखले बनवल्याबाबत सात जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. पुसदमध्ये एकोणपन्नास लोकांनी जन्म नोंद प्रमाणपत्रासाठी बोगस कागदपत्र दाखल केल्याची तक्रार भाजप नेते किरीट सोमय्या यांच्याकडे केली आणि या अनुषंगाने तपास सुरू असून सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. चित्रित झाली आहे. नाशिकमध्ये दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या पाच संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. मध्यरात्री पोलीस पथक देवळाली गाव परिसरात गस्त घालत असताना सात ते आठ जणांच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. पोलिसांनी विचारणा करण्यास सुरुवात करताच त्यांनी तिथून पळ काढला आणि एकाच्या खिशातील पिस्तूलमधून अचानक फायर फायर झाला आणि तो जखमी झाला.